मांसपिंड असतो शरीर, गुरुच्या हातातून होत असताना मंत्रपिंड होत असते. हे एक प्रकार आहे सोळा संस्काराचे. त्या उक्तीमध्ये विवाह एक संस्कार आहे. सोळा संस्कारमध्ये विवाह एक संस्कार आहे. या संस्कारमध्ये आता परंपरानुसार धर्मपीठाचे भारत देशामध्ये पाच पीठ आहेत. रंभापुरी, उज्जैनी, केदार, श्रीशैल आणि काशी. या पंचपीठाच्या साक्षीभूताना अर्थात पंचमहाभूताचे प्रतीकानं पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूताच्या प्रतीकानं या पंचरंग आहेत. पंचरंग म्हणजे हिरवा, लाल, निळा, पांढरा, पिवळा या पंचकलसाच्या प्रतीकाचे रंग इथं स्थापन केला जातो. हे पाच पीठाच्या प्रतीकाने. या पाच पीठाच्या या मुलीला आणि मुलाला निश्चय झाल्यापासून हे पाचही रंग त्या मुलीवर चढविले जाते. रंभापुरी पीठाच्या प्रतीकानं हिरवा काकणे आणि उज्जैनी पीठा लाल रंगाचे कुंकूचे कार्यक्रम आणि मणिमंगळसूत्र केदार पीठाचे रंगाच्या प्रतीकानं, जोडवे श्रीशैल पीठाचे रंग पांढऱ्या रंगाचे श्रीशैल पीठाचे प्रतीक, त्याचप्रमाणे मंगळसूत्र पिवळा काशी पीठाच्या प्रतीकानं पंचदा पंचदा येताने पंचनामाने हे तुम्ही या पाच रंगाच्या चढविल्यानंतरच अक्षता पडत असतात. आता चार आश्रम आहे, बाल्याश्रम, तरुणा तरुणाश्रम, वृद्धाश्रम, गृहस्थाश्रम. म्हणे आज या उभय दंपत्याने पूर्वी या भागामध्ये खुशालराव पाटलाच्या नावानं ओळखले जात होत. त्याचप्रमाणे पन्नास वर्षापूर्वीपासून हा खुशालराव पाटलांच्या चिरंजीव विठ्ठलराव यांच्याच मुलगी आज जनार्दन पाटलांच्या त्या अशोक आणि त्यांच्या शब्दाची फार फार मोठी असते. मंत्र अनेक असले तरी देऊळ किती बांधले तरी कळस तसं महत्वाचे असतो. सावधान, ज्या ज्या वेळी आपण संबंधे सावधान. स्वामी विवेकानंद एवढं मोठं होऊन गेले, ग्राह्य ग्राहक संवित्ती संबंधी सावधान. घेणार घेणार त्याच्यामधला जो आहे संबंध त्यावेळी सावधान राहणं. म्हणजे तुम्ही आज विवाह होत असताना मुला मुलीचे संबंध येत आहे, गृहस्थाश्रम प्रारंभ होत आहे, तुम्ही जीवनामध्ये सावधान.
म्हणजे चार आहेत, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. या चारही धरून मुमुक्षुसाठी हा जीवन काढायचं असते. म्हणून तुम्ही या गृहस्थाश्रमामध्ये जात आहे, सावधानानं तुमचे कर्तव्य या मंत्ररूपाने शक्ती द्यावा आणि तुमचे आयुरारोग्य वाढावं म्हणून हा संबंध असते. अशी आजच्या प्रकारच्या बंधू बांधवांच्या निमित्तानं आता लगेच जास्त वेळ, खूप बरीचशी वेळ झालेला आहे. आता यथा प्रकार उभय नवदंपत्यांची आयु, आरोग्य, भाग्य, सकल संपत्ती, अष्टैश्वर्य देऊन त्यांचे जीवन कृतार्थ व्हावं म्हणून केदारनाथाची आम्ही प्रार्थना करतो आहे. त्याचप्रमाणे आज केदारनाथचा एक सूचना द्यायचा आहे. केदारनाथ यावर्षी मे दहा तारीखला सात वाजता आम्ही उघडणार आहोत आणि दिवाळीच्या प्रतिपदेपर्यंत ते उघडं राहील. येणाऱ्यांनी अगोदर उखीमठ आहे, आमचे पीठ आहे, तिथं आल्यानंतर पुढील मार्ग तुम्हाला मार्गदर्शन होईल, अनेकांची सोयी सोयीस्कर होईल, राहण्याची व्यवस्था आहे. अशी एक प्रकारच्या सूचना देऊन हा दोन शब्दाला विराम देत आहोत. ओम शांती शांती शांती.